नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण ढाबा आणि हॉटेलच्या चवीला सुद्धा मागे टाकेल अशी भाजी बनवतोय. त्यासाठी सर्वात आधी आपण एक मिश्रण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी मिक्सिंग बाउल घेतलाय, त्यामध्ये अर्धी वाटी नॉर्मल आंबट दही घेतले ते घालायचं. त्यानंतर अर्धा चमचा हळद, 1 चमचा धणे पावडर आणि 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर अजिबात तिखट नाही, मी फक्त कलरसाठी वापरली आहे. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी तिखट मिरची पावडर वापरली तरी चालेल, पण आपण यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घालणार आहोत, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार आणि जसं तुम्हाला तिखट चालेल त्याप्रमाणेच घाला. त्यानंतर 1 चमचा कच्चं तेल घालायचं आणि 1 मोठा चमचा कसुरी मेथी घेतली आहे ती चुरून यामध्ये घालायची. भाजीला अगदी ढाब्यावरती किंवा हॉटेलमध्ये जसं बाइंडिंग असतं तसं बाइंडिंग यावं यासाठी यामध्ये 1 चमचा बेसन पीठ घेतलं आहे ते घालायचं. आणि आता हे सर्व साहित्य एकसारखं हलवत मिक्स करून घ्यायचं. यामध्ये अजिबात गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत अशा पद्धतीने हे मिक्स करून एकदम स्मूथ अशी पेस्ट याची तयार करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, मिक्स करून घेताना यामध्ये कुठेही गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत. तर इथे सर्व साहित्य एकसारखं दह्यामध्ये मिक्स करून मी छान अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. तुम्ही इथं बघू शकता यामध्ये कुठेही गुठळ्या नाही झाल्या आहेत, एकदम स्मूथ पेस्ट तयार झाली आहे. ही तयार करून घेतलेली पेस्ट आपण नंतर वापरणार आहोत. त्याआधी इथे आपण एक वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक खलबत्ता घेतला. आता त्यामध्ये 1.5 इंच आलं आणि 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आणि खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घ्यायच्या. तुम्ही या ठिकाणी जर तुम्हाला मिरची आणि आलं कुटून घ्यायचं नसेल तर मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेऊ शकता. पण अशा पद्धतीने जर खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतलं तर भाजीची चव दुप्पट तिप्पट वाढते. तर इथे मी आलं आणि हिरवी मिरची खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतली आहे. आता हेही आपण बाजूला ठेवूयात. त्यानंतर इथे मी 250 ग्रॅम भेंडी स्वच्छ धुवून फडक्याने पुसून एकदम कोरडी करून घेतली आहे. तर ही भाजी बनवताना भेंडी पूर्ण कोवळी घ्यायची आहे आणि स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरडी करून घ्यायची. भेंडीमध्ये थोडाही ओलसरपणा नाही राहिला पाहिजे. त्यानंतर इथे मी भेंडी 2 भागांमध्ये चिरून घेतली आहे आणि मधून कट मारून घेतले आहेत, म्हणजे भेंडीला आतमधून जर कीड असेल तर तीही निघून जाईल. त्यानंतर आता ही भेंडी आपण मॅरिनेट करून घेऊयात. त्यासाठी यामध्ये 1 चमचा तेल घालायचं, त्यानंतर पाव चमचा हळद घालायची. तेल घातल्यामुळे भेंडी चिकट होत नाही आणि लेस सोडत नाही. अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर जी तिखटाला कमी असते ती वापरली आहे. अर्धा चमचा धणे पावडर आणि थोडंसं मीठ घालायचं. आणि आता हे सर्व साहित्य भेंडीला एकसारखं मिक्स करून लावून घ्यायचं. या ठिकाणी सर्व मसाले मी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये वापरले आहेत, कारण आपण जेव्हा दही मॅरिनेट केलं होतं त्यामध्ये सुद्धा मसाले घातले होते.
तर इथे सर्व मसाले मी भेंडीला छान एकसारखे लावून घेतले आहेत. मसाले भेंडीला लावून घेत असताना हातानेच लावून घ्या, चमच्याने लावून घेतले तर ते व्यवस्थित लागणार नाहीत. आता आपण भाजी बनवून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की आता यामध्ये आपण जी भेंडी मसाला लावून मॅरिनेट करून घेतली होती ती घालायची आणि 2 ते 3 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती परतून घ्यायची. या भेंडीमध्ये आपण मॅरिनेट करताना सुद्धा तेल घातलं होतं, तरीही जर तुम्हाला हवं असेल तर 1 चमचा तेल तुम्ही यामध्ये आधी गरम करून घेऊ शकता आणि त्यानंतर त्यामध्ये ही भेंडी टाकून परतून घेऊ शकता. ही भेंडी आपल्याला अशा पद्धतीनेच परतून 70 ते 80% शिजवून घ्यायची आहे. भेंडी सुरुवातीला अशा पद्धतीने परतून घेतली की मसालेही भेंडीमध्ये छान आतपर्यंत मुरतात आणि भेंडीला पाणी सुटत नाही, म्हणजे भेंडी लेस सोडत नाही. तर इथे भेंडी मी 2 ते 3 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती परतून घेतली आहे. त्यानंतर आता यावरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती ही भेंडी 70 ते 80% शिजेल एवढी शिजवून घ्यायची. भेंडी शिजतीये तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. इकडे आपण ग्रेव्ही बनवतोय तोपर्यंत भेंडी अधूनमधून झाकण काढून मिक्स करत राहायची, म्हणजे खाली लागून करपणार नाही. त्यानंतर कढई गरम झाली की आता त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घालायचं. तुम्ही या ठिकाणी तेलाऐवजी बटर घालू शकता किंवा अर्ध बटर आणि अर्ध तेल वापरलं तरी चालेल. तेल गरम झालं की इथे मी 1 चमचा धणे, अर्धा चमचा जिरे आणि 1 चमचा बडीशेप घेतली आहे. ती या तेलामध्ये घालायची आणि एक 30 ते 40 सेकंद परतून घ्यायची. या ठिकाणी तुम्हाला जर धणे आणि बडीशेप दाताखाली आलेली चालत नसेल तर तुम्ही जाडसर कुटूनसुद्धा घेऊ शकता. सर्व साहित्य एक 30 ते 40 सेकंद परतून घेतलं की आता यामध्ये आपण जे आलं आणि हिरवी मिरची खलबत्त्यामध्ये जाडसर ठेचून घेतली होती ती पेस्ट घालायची आणि आल्याचा आणि हिरव्या मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत हे परतून घ्यायचं. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आहे, हाय फ्लेम करायचा नाही. तर इथे सर्व साहित्य मी आलं आणि हिरवी मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतले. त्यानंतर गॅस बंद करायचा. तर इथे तुम्ही बघू शकता गॅस मी बंद करून घेतलाय. गॅस बंद केला की तेल थोडंसं थंड होऊ द्यायचं. तेल थंड होतंय तोपर्यंत इथे तुम्ही भेंडीसुद्धा बघू शकता 30 ते 40% छान शिजली आहे. आता ही भेंडी खालून एकदा एकसारखी हलवून घेऊयात, म्हणजे खाली लागून करपणार नाही. याआधीही मी 1 ते 2 वेळा भेंडी अशा पद्धतीनेच खालून हलवून घेतली होती. भेंडी 30 ते 40% शिजली की आता यामध्ये इथे मी 2 हिरव्या मिरच्या मधून चिरून घेतल्या आहेत, त्या घालायच्या. भेंडीसोबत मिक्स करून एक मिनिटभर परतून घ्यायच्या. मिरच्या भेंडीसोबत एक मिनिटभर परतून घेतल्या की आता पुन्हा पॅनवरती झाकण ठेवायचं आणि पुन्हा ही भेंडी मंद आचेवरती राहिलेली 30 ते 40% शिजवून घ्यायची. भेंडी परतून होईपर्यंत इथे तुम्ही बघू शकता तेलही थंड झाले. आता यामध्ये आपण जे दह्यामध्ये मसाले घालून पेस्ट तयार करून घेतली होती ती पेस्ट यामध्ये घालायची.
या ठिकाणी तेल यासाठी थंड करून घ्यायचं कारण आपण यामध्ये दही घालणार आहोत आणि दही गरम तेलामध्ये घातलं तर ते फाटू शकतं. त्यामुळे गॅस बंद करून तेल थोडंसं थंड करून घ्यायचं आणि त्यानंतरच ही दह्याची पेस्ट यामध्ये घालायची, म्हणजे दहीसुद्धा फाटणार नाही. आता हे दही तेलामध्ये भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत एकसारखं मिक्स करून घ्यायचं. दही मसाल्यासोबत एकसारखं मिक्स करून घेतलं की आता गॅस चालू करायचा आणि मध्यम आचेवरती आपण दह्यामध्ये जे पावडर मसाले घातले आहेत त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत हे दही परतून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता दही छान तेल सुटेपर्यंत परतून झाले आणि याला कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता किती छान आलाय. आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी आपल्या घरामध्ये आमटी घेण्यासाठी जी वाटी असते त्या वाटीने फक्त 2 वाटी यामध्ये पाणी घातलं आहे. तुम्ही थोड्याफार प्रमाणात कमी किंवा जास्त करू शकता, पण जास्त पाणीसुद्धा यामध्ये घालायचं नाही, कारण आपण इथे ढाबा स्टाईल दही भेंडी बनवतोय आणि यामध्ये जर तुम्ही जास्त प्रमाणात पाणी घातलं तर याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होणार नाही आणि ही ग्रेव्ही जास्त सैलसर होईल. त्यामुळे फक्त 1.5 ते 2 वाटीच पाणी यामध्ये घालायचं आहे आणि आपण जेवढ्या क्वांटिटीमध्ये ही दही भेंडी बनवतोय ती 3 ते 4 जणांना अगदी सहज पुरते. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ थोडंसं बेतानच घालायचं कारण आपण भेंडीलासुद्धा मीठ लावून घेतलं होतं, त्यामुळे या स्टेपला मीठ थोडंसं घालून नंतर टेस्ट करून घातलं तरी चालेल. त्यानंतर ही ग्रेव्ही एक 7 ते 8 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती छान अशी उकळवून शिजवून घ्यायची. ग्रेव्ही शिजतीये तोपर्यंत तुम्ही इथे बघू शकता बाजूच्या गॅसवरती जी भेंडी ठेवली होती तीही 85 ते 90% छान अशी शिजली आहे. आता भेंडी एकदा खालून एकसारखी मिक्स करून हलवून घेऊयात. भेंडी खालून एकसारखी मिक्स करून हलवून घेतली की आता गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर इथे मी एक मोठा टोमॅटो अशा मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतलाय, तो या भेंडीमध्ये घालायचा आणि भेंडीसोबत एकसारखा मिक्स करून घ्यायचा. लक्षात ठेवा, टोमॅटो भेंडीमध्ये घालताना गॅस बंद करायचा आणि त्यानंतरच टोमॅटो यामध्ये घालायचा आहे. टोमॅटो आपल्याला भेंडीसोबत शिजवून घ्यायचा नाही, फक्त वाफवून घ्यायचा आहे. त्यामुळे गॅस बंद करून टोमॅटो भेंडीमध्ये घालायचा आणि झाकण ठेवून पॅन बाजूला ठेवायचा. भेंडीची जी हीट आहे त्यामध्येच हा टोमॅटो छान वाफवून होतो, त्यामुळे गॅस बंद करूनच टोमॅटो भेंडीमध्ये घालायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता ग्रेव्हीसुद्धा मी एक 8 ते 9 मिनटं छान अशी मीडियम टू लो फ्लेमवरती शिजवून घेतली आहे. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये अर्धा चमचा साखर घालायची, म्हणजे आपण यामध्ये दही, हिरवी मिरची, लाल मिरची पावडर, त्याचप्रमाणे टोमॅटो वापरला आहे, त्याचा तिखटपणा आणि आंबटपणा बरोबर बॅलन्स होईल. साखर घातल्यानंतर ग्रेव्हीमध्ये एकदा मिक्स करून घ्यायची आणि पुन्हा 1 मिनिटभर ही ग्रेव्ही छान अशी उकळवून घ्यायची.
तर इथे मी ग्रेव्ही पुन्हा एकदा एक मिनिटभर छान अशी उकळवून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण जी भेंडी सेपरेट परतून घेतली होती ती घालायची. तर इथे भेंडी आपण यासाठी सेपरेट परतून घेतली होती कारण दह्यामध्ये मॉइश्चर असतं आणि जर आपण ही भेंडी दह्यासोबत परतून शिजवून घेतली असती तर भेंडी चिकट झाली असती, अशा पद्धतीने मोकळी तयार झाली नसती. त्यामुळेच आपण भेंडी घेताना स्वच्छ धुवून पूर्णपणे पुसून कोरडी करून घेतली होती. आणि तुम्हीही ही दही भेंडी बनवताना अशा पद्धतीनेच भेंडी पूर्णपणे कोरडी करून घ्या, कारण भेंडी जर पाण्याच्या संपर्कात आली तर लेस सोडते आणि चिकट तयार होते. तर इथे भेंडी आपण ग्रेव्हीमध्ये घातली आहे. आता ती ग्रेव्हीमध्ये एकदा मिक्स करून घेऊयात. त्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि ही भेंडी पुन्हा एक 6 ते 7 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती छान अशी शिजवून घ्यायची. तर इथे मी भेंडी 7 ते 8 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती छान अशी शिजवून घेतली आहे. तुम्ही या दही भेंडीला आलेला रंग पाहू शकता, किती मस्त आलाय. त्याचप्रमाणे या ग्रेव्हीची कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता. आता गॅस बंद करायचा. तुमच्याजवळ जर कोथिंबीर असेल तर वरून घालू शकता, माझ्याजवळ नव्हती त्यामुळे मी नाही घातली. आणि इथे मस्त अगदी ढाबा स्टाईल ढाब्यावरच्या चवीला सुद्धा मागे सारेल अशी दही भेंडी बनवून तयार आहे. आता ही दही भेंडी आपण सर्व करूयात. तर इथे ही दही भेंडी मी फुलक्यासोबत सर्व केली होती. तुम्ही रोटीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. त्याचप्रमाणे भातासोबतसुद्धा चवीला एकदम भन्नाट आणि अप्रतिम लागते. मी इथे मस्त तूप लावून फुलके घेतले आहेत. आता ही दही भेंडी आपण खाऊन बघूयात. आणि इथे तुम्ही बघू शकता भेंडीसुद्धा एकदम मस्त आणि मौसूद शिजली आहे आणि चवीलासुद्धा ही दही भेंडी एकदम मस्त आणि अप्रतिम झाली होती. तर तुम्हीसुद्धा ही ढाबा स्टाईल दही भेंडी एकदा नक्की बनवून पहा. लहान मुलंसुद्धा आवडीनं खातील एवढी चवीला भन्नाट होते. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.